Hello everyone, तर या ठिकाणी सर्वप्रथम मॉइश्चरायझर आणि त्यानंतर प्रायमर लावून मी माझी स्किन ही मेकअपसाठी प्रिपेअर केलेली आहे. त्यानंतर मेबलिन फिटमी फाउंडेशनचे दोन शेड्स एकत्र करून मी माझ्या स्किन टोनला मॅच होईल अशा प्रकारचा शेड बनवलेला आहे आणि त्यानंतर एका वेट ब्युटी ब्लेंडरच्या साहाय्याने ते फाउंडेशन अगदी छानपैकी माझ्या चेहऱ्यावरती ब्लेंड करून घेतलेलं आहे. वेट ब्युटी ब्लेंडर म्हणजे अगदी त्याच्यातून पाणी नितळून फक्त तो ब्युटी ब्लेंडर ओलसर राहील इतका तो ओला करून घ्यायचा आहे. त्यानंतर फॉरएव्हर फिफ्टी टूचा कन्सिलर मी माझ्या डोळ्यांच्या खाली, bridge of the nose, cupid bow आणि चिनवरती लावून एका छोट्या ब्युटी ब्लेंडरच्या साहाय्याने ते अगदी छानपैकी ब्लेंड करून घेतलेलं आहे. तोही ब्युटी ब्लेंडर थोडासा ओलसर करून घ्यायचा म्हणजे ब्लेंड होण्यास अगदी मदत होते. त्यानंतर जस्ट हर्ब्सचा लिप अँड चिक टिंट मी इथे माझ्या नोजवरती आणि चिक्सवरती लावलेला आहे आणि तोही एका छोट्या ब्युटी ब्लेंडरच्या सहाय्याने अगदी छानपैकी ब्लेंड करून घेतलेला आहे. इथे मी पावडर ब्लशचा यूज केलेला नाही आहे. लिप अँड चिक टिंटमुळे आपल्याला एकदम नॅचरल आणि सटल ग्लो मिळतो. ब्रॉन्झरमुळे आपल्या चेहऱ्याला एक प्रकारे शार्पनेस भेटतो. या ठिकाणी मी माझं फोरहेड, नोज, चिक्स आणि जॉ लाईन या ठिकाणी ब्रॉन्झर लावून तो शार्प करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर पावडर लॉकिंगसाठी मी इथे शुगरची बनाना लूज पावडर वापरलेली आहे आणि ती माझ्या डोळ्यांच्या खाली, bridge of the nose, cupid bow, chin, त्याचबरोबर फोरहेड या ठिकाणी लावून मी फाउंडेशन आणि कन्सिलर छानपैकी ते लॉक केलेलं आहे. उप्स सो एक पावडर ब्रश घेऊन मी गळ्याला, कानाला पावडर लावून चेहऱ्यावरची एक्सेस पावडर जी आहे, एक्स्ट्रा झालेली पावडर, ती रिमूव्ह केलेली आहे. त्यानंतर मी माझे ब्राऊज कोंब करून घेतलेले आहेत. केव्हाही ब्राऊज फिल करायच्या आधी ते छान पद्धतीने कोंब करून घ्यायला हवेत. त्यानंतर मिस क्लेअरच्या आयब्रो केक पॅलेटमधील मी इथे ब्राऊन शेड वापरून माझे आयब्रोज फिल केलेले आहेत. तर आता डोळ्यांचा मेकअप करताना सर्वप्रथम कन्सिलर मी माझ्या डोळ्यांवरती लावून घेते आणि एका छोट्या ब्युटी ब्लेंडरच्या सहाय्याने ते छानपैकी ब्लेंड करून घेतलेलं आहे. डोळ्यांच्या मेकअपसाठी मी इथे कार्निवलचा आयशॅडो पॅलेट वापरते आहे. इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे एक डार्क पीच कलर घेऊन मी माझ्या संपूर्ण आयलिडवरती लावलेला आहे आणि त्यानंतर पिंक फॅमिलीमधीलच एक डार्कर शेड मी माझ्या डोळ्यांच्या आउटर कॉर्नरला लावून अगदी छान पद्धतीने ते ब्लेंड करून घेतलेले आहे. जितक्या छान पद्धतीने तुम्ही दोन शेड्स एकमेकांमध्ये मर्ज कराल तितक्या छान पद्धतीने तुमचा आय मेकअप खुलून दिसतो.
त्यानंतर त्याच पॅलेटमधील इन्स्पायर नाव दिलेला हा एक शिमरी शेड घेऊन मी माझ्या डोळ्यांच्या इनर कॉर्नरवरती लावत आहे. त्यानंतर लायनर लावतो अगदी त्याच पद्धतीने इथे काजळ लावून मी एका ब्लॅक कलरच्या आयशॅडोनी ते स्मच केलेलं आहे. त्यानंतर आयलिडवरती जो मी डार्कर पीची शेड वापरलेला आहे तोच शेड घेऊन मी माझ्या लोअर लॅश लाईनला तो लावून छानपैकी तो स्मच करत आहे. लिपस्टिकसाठी इथे मी पी ए सीची लिपस्टिक पॅलेट वापरलेली आहे. बिगिनर्ससाठी इथे एक टिप अशी राहील की केव्हाही लिपस्टिक फिल करताना सुरुवातीला आउटर लाईन आधी क्रिएट करून घेऊन मगच आपण लिपस्टिक फिल करावी, जेणेकरून ती जी आपण ड्रॉ लाईन ड्रॉ केलेली असते त्याच्या बाहेर ती जाणार नाही. इथे मी आउटर साईडला थोडंसं डार्कर शेड वापरलेलं आहे आणि त्यानंतर इनर साईडला थोडंसं न्यूड कलरची मी लिपस्टिक वापरलेली आहे, जेणेकरून मी इथे ऑम्ब्रे इफेक्ट देण्याचा प्रयत्न करते आहे. Okay, so my favourite part that is highlighting. हायलायटिंगसाठी me carnival पॅलेटमधीलच highlighter वापरून चीक बोनवरती, bridge of the nose, cupid bow असेल, चिन असेल या ठिकाणी लावून ते पार्ट्स हायलाईट करते आहे. पी ए सीचा मेकअप फिक्सर वापरून मी इथे हा मेकअप सेट केलेला आहे. मैत्रिणींनो, हा मेकअप तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care, Om Shanti.